सो रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. आणि नवीन ब्लॉग मध्ये नवीन चेहरा नाही, जुना पाना चेहरा आपला वैशू. आणि आज आहे आबा, काय आज?
दीप अमावस्या.
दीप अमावस्या असल्यामुळं घरात बायको बनवते आहे. कशाचं पीठ आहे?
कणकीचे दिवे आहेत.
कणकीचे दिवे दणकून बनवलेले आहेत. क्या बोलते हैं इसको वैशू? ये कौन सा कैसा हेअरस्टाईल है? प्रेडिटर हेअरस्टाईल आहे हे आम्हाला कळालंय आज. अशी अशी तयारी चालू आहे. इथं तयारी चालली आहे. तयारी तयारी काय चालू आहे माहित नाही, पण काय सगळे दिवे लावायचे का?
दरवाजा वाजला ना. अरे, दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करतात.
ओ, दिव्यांची पूजा. आणि सगळ्यात मोठे दोन दिवे आलेले आहेत आपल्या घरात. त्यातला एक दिवा दरवाजा बंद करून गेला. हे बघा,
एंट्री घ्यायची होती त्यांना, दुसरं काही नाही.
दोन दिवे. ए ओपो, चल इकडे. दोन दिवे आलेले आहेत.
काय तुला काय आणलं नाही?
उसका मुंह देखो प्रेडेटर बना दिया उसको.
होप्या. तर welcome homes होय.
आम्ही पाहुण्यांनाच दूध घेऊन यायला होतो.
होय, आमचं असंच असतं. आम्ही पाहुण्यांना दूध आणायला सांगतो.
आणि दूध नाही.
शुभम सर.
हे पण.
ऐसे दिख रही हो.
हा, आम्ही पाहुणे येताना दिवे बिवे आणायला लावतो आणि परत समोसे पण आणायला लावतो. सगळं आणायला लावतो आम्ही पाहुण्यासनीच. असंच असते बाई. पाहुणे कचोरी, तो समोसा आणणार होते ना? मस्त. किती आणले कचोऱ्या?
हाँ?
बाजार उठवायचे गणेश मंडळ.
ए, तिथलं ते हे कुठं आहे?
काय त्याच्यावर तर आता आता बनवलेले आहेत एक, दोन, तीन, चार, पाच दिवे.
सात बनवणार आहे.
पाच दिवे.
सहा, सात, आठ आणि मी नऊ.
लहान मुलांना ओवाळायचं असतं म्हणून या सगळ्यांना बोलवलंय.
<laughs> इथून सुरुवात करू आपण आता. एक, दोन, तीन. नाही नाही, एक, दोन, तीन.
त्यात तू पण आहेस. सगळ्यात आधी तर तू आहेस.
मॅरिड बाला.
मॅरिड बालक.
मॅरेट बालाजी म्हणतात आणखी. तर दिव्यात आपलं दिवा बनवून त्याच्यात वाते झाले तर त्याच्यात तेल टाकायचंय.
ते.
तर पार्टीचा विषय झालेला आहे. आकाश सरांनी आणलेल्या आहेत चकोल्या. चकोल्या नव, काय ते कचोरी.
काय गिरता था.
अक्कू.
बस.
याचा पण
तुमच्या बायकोलाच म्हणलं ते बरं झालं.
तर आता कचोऱ्या कचोऱ्या खात आहेत सगळी लोक. कचोरी खाऊया. मी पण कचोरी नाही खाणार. कचोरी हे सगळे खाणार.
म्हणजे लिंगा लांबून इंग्लिश
खा लिया.
दुनिया भर के.
अभी तो मेन मेनू बाकी है.
इसीलिए मैं रुका हूँ खाने के लिए. खाना खाएंगे अभी डायरेक्ट.
हे पोरगं कधी चाय पित नाही, आम्ही चाय पाजला त्याला.
हाँ ना, देख रहा हूँ उसको.
असंच असतं इथं, खायचं असतं गपगुमान, नाहीतर हे बुक्क्या टाकते डायरेक्ट. हे मला मारते तर हे कोण कुठलेत बाई?
नाही, पण ते आम्हाला नाही मारणार. ते आम्हाला कशा मारू शकतो?
वो भाभी अपनी भाभी मारेंगे, भाभी के पैर पीछे.
मारू नाही शकत, डायरेक्ट दरवाजा उघडत चला, डायरेक्ट दरवाजा उघडत चला. आले आल्या विषय.
सेम कलर होना चाहिए ना, नंबर में.
सेम कलर नहीं तो नंबर सेम मॅच करना है.
अय येलो. ओ भाई, खतरनाक चीज है, खतरनाक.
उनो उनो.
तर दिवे चालू आहेत बनवायचे
ये चू बोलते चू.
आणि किड्स आर बिझी, बरोबर आहे.
ओ भाई, डाल सकता है ना?
विनर इधर बैठा है.
डाल सकता है ना?
नहीं, अभी नहीं.
तुम्ही जिंकले का?
हाँ, डाल सकते हैं ना ये.
क्या?
केव्हा?
हाँ,
शुभू जिंकलाय, या दोघात गेम चालू आहे.
नहीं, इस पे ऊपर नहीं चलेगा, येलो पे ही चलेगा ना.
येलो पे नहीं चलेगा ना.
कार्ड लाए हैं भाई, इतने घटिया कार्ड. ऐसे कार्ड आया ना मेरे पास, ऐसे कार्ड गंदे वाले कार्ड आए.
असे दिवे लावलेले आहेत घरात आणि आता सगळीकडे लावायचे का?
आता चारही कोपऱ्यात लावते, देवासमोर लावते, हा कंदील.
क्या है वो?
मी आहे ना.
तर आता आबाने बनवले बटाट्याची भाजी.
बटाट्याची नाही, पनीरची पण भाजी.
हा, म्हणजे हे आता पुऱ्या करते. बटाट्याची भाजी बनले, भात बनलाय आणि आता पुऱ्या पण बनवणार आहे. बाई बापच की बाप भाजी बनले बघा. तर आता मॅडम बनवायला आहेत पुऱ्या, मस्तपैकी ताज्या ताज्या पुऱ्या. तर आजचा मेनू काय आहे आबा?
पनीर, शाही पनीर, बटाट्याची भाजी, पुरी,
आणि भात.
भात आणि वेळ पुरला तर खीर बनवू शकते.
ओके, बघा मस्त इथं पुऱ्या तळायचं चालल्यात, प्लॅन एकदम जोमात आहे. आणि बाहेर बघा, हे बघा आमचं कुत्रं.
उठाया ना, उसने देख लिया.
आणि बाहेर बघा नुसता तो विषय.
उसने 4 + 4 उसमें था और 2 + 4.
तर पुरी एकदम विषय बाबू आर्टिस्ट.
माझं लेकरू बघ कसं बसले.
पुरी.
स्वयंपाक चालू झाल्यापासून बसले इकडे.
तर मस्त पुऱ्याचा प्रोग्राम सेट आहे.
फुगवलीच की त्याला.
आपण प्रो झाली आहे मी, प्रो.
पुरी बनवण्यात का?
पुरी बनवण्यात प्रो झाली आहे. कसं आहे, पुऱ्या करून एवढा वेळ झाला तरी अजून फुगलेल्या अवस्थेतच आहेत.
तीन राहिलेत का फक्त आता?
येस, तीन राहिल्यात. मग पटाकन खीर बनवते.
खीर और बापूशच क्या?
बरेच दिवस झाला मला बनवायची होती. ते बेचारी सारखे येतात आणि त्यांना भात भात बनवून पाठवतो आपण नुसतं भातावर कशाला?
खाऊन.
मग म्हणलं श्रावण पण चालू होतंय. तर फ्रेंड्स अँड फ्रेंड्स, फॅमिलीसारख्या फ्रेंड्सना काहीतरी छान बनवून जीव घालावं. तरी अजून एक माझे दुसरे जीवाभावाचे सखाज बाकी आहेत.
एक सखा गावाला जाऊन बसलाय आणि एक सखा बिझी आहे.
एक सखा बिझी असतो, एक सखा गावाला जाऊन बसलाय, एक सखा संसारात रमलाय आणि अजून एक सखा आहे, तो येतो येतो म्हणतो आणि येतच नाही आणि नंतर फोन करतो, झोपला होय.
कोण?
संजीव.
हा, पण येईल आता संजय.
आणि अजून एक सखी, ती पण फिरायला गेली आहे.
कोण?
राजमुद्रा.
राजमुद्रा, हा.
तर त्यांच्या दुसऱ्या वाल्या यांच्यासोबत पण आता प्लॅन करू काहीतरी छान बनवू. तेव्हा वेगळा मेनू बनवू, आहे का नाही?
होय, बरोबर.
भात सोडून.
भात सोडून वेगळं काहीतरी.
बिचारी दरवेळी आली की काहीतरी भात.
भातच खातात.
फरसाणच खा असं काहीतरी.
भाताचे वेगवेगळे प्रकार आपण करून घालतो त्यांना. संपलेला आहेत पुढे. आता बहुतेक मॅडम खीर बनवाल आणि अजून पण बाहेर बघा काय चाललंय. तर सुरुवात. ओ भाई, ओ +2 +2, एक नंबर. +4 +4 +4. बाई.
अरे यार.
गिनो गिनो, अच्छे से गिनो.
एक, 12, 12, 13, 14, 15, 16.
तर 16 पत्त्याचे मानकरी झालेले आहेत शुभम रवी ढोणे यांचा सत्कार करण्यात आहे. ओ, द्या द्या, सत्कार करा. पानं द्या, पानं वाटा प्लीज.
कलर मैं चेंज करे कलर.
करो ना.
कलर है.
मैं आपको कलर चेंज करता हूँ.
येलो. येलो.
तर मजबूत जेवायचा बेत झालेला आहे. जेवणासाठी खिलाडी सज्ज आहेत.
झणका आणि
तर पनीर शाही पुलाव, आपला शाही पनीर ना, शाही पनीर, बटाट्याची भाजी, पुरी, भात, खीर असा विषय झालेला आहे आणि दणका चालू झालेला आहे. याकाच नंबर.
जर कोणी ताटात काय शिल्लक ठेवलं आणि नाही संपवलं तर त्याला मारण्यात येईल.
त्याचं घर उन्हात बांधा, त्याचं घर उन्हात बांधा.
होय, घर होणार ह्याचं तर.
आणि त्याला पीओपी करून द्या तेवढं.
मीठ वगैरे काही कमी असेल तर सांगा, आणते.
या माणसाला 6 वाजता फोन केलेला, तेव्हा यो म्हणलेला 10 वाजता 10 मिनिटात येतो.
10
आत्ता किती वाजले शुभू?
11:30.
काय सकाळ झाले, थोड्या वेळाने आपल्याला जायचं जिमला अजून 4 वाजता.
11:30 वाजता आले ह्यो, 11:30.
बघा काय
आणि येताना कॉम्पन्सेशन म्हणून आईस्क्रीम घेऊन आलाय.
दुपारचे 11:30.
आणि नो रागी राग म्हणून सगळ्यांना आईस्क्रीम घेऊन आलाय बाई.
अरे म्हणजे आपल्यामुळे कुणाला लेट झाला असं नाही वाटलं. आता बघा, मी तुमच्यापेक्षा अगोदर जेवून बसलो, तुम्ही लोकांचं बघ काय काय चाललं बघ.
संदीप, जेवण कसं झालं?
बाप बाप, आज माझ्या बहिणीने असला बाप जेवण बनवलं ना, आणि माझ्या बहिणी नादच करू शकत नाही तुम्ही. काय खाते तुम्ही श्रावणात ते थाटातलं काय मला नाही.
केवढं बोलावं कुणी, काय जेवता येते म्हणलं थाटातलं हॉटेलातलं ते तारीफ तर केलंय बाईले.
काय काय बोलला?
हे नाही, खरंच खरंच बाप जेवण झालं आज, खरंच एक नंबर जेवण झालं. मी सांगतो कोणी कोणी मिस केलं. जी राहिलेली पब्लिक आहे ना आपल्या, आता नावं घेत नाहीत, कुठून पडतील व्हिडिओ बघितलं.
नाही नाही, त्यांना त्यांना बोलवायचं रे.
भाई तुम्ही लोक ह्या घरातला आज खरंच स्पेशल डिश मिस केली. तुमच्या नशिबात नव्हतं आणि येऊ पण नका परत ह्या नशिबात. मागच्या वेळी पण मी फक्त एक फोन केला भाई, काय रे धपाटे खाल्ले मी, धपाटे थेपला.
आणि आता मीच फोन करत होतो, माकड तरी येत नव्हता तू.
पण आलोच ना आपल्याला भेटलंच नाही. राहिलेल्या दोन पुरी पण मागून घेतले.
कसलं बोललाय,
भाई खरंच बाप, खरंच खरंच एक नंबर. ईश्वर चरणी अशाच मी फोन करत राहीन सगळ्यांना.
ऍक्टिंग देख रहे हो.
देख रहे हो, देख रहे हो, फुल ऍक्टिव्ह मोड.
ए तू तू मागे जा, तुझा काही संबंध नाही आता.
आला बाबा बादशाह आला, बादशाह आला, बादशाह.
आला, वरच आलाय.
बादशाह बाय. ए माझा काय संबंध आहे? थांब जरा, माझा काय हे रिच बाय, थांब. हे थांब. हे काय बाई, हे काय असं?
किंबा, इकडे या. किंबा, धर. ये इकडं.
इसका मूड चेंज हो गया है, मैं बोल रहा हूँ तुमको. बारिश.
किंबू, बोल रे.
बाय.
ए इकडे रे.
ए.
हा, गुड गुड, व्हेरी नाईस.
ते माकडे ह्याच ऐकतं.
ते बोलला की बरोबर आहे.
कसर को कैसे
तो आईस्क्रीमचा वास घेऊन आलाय, म्हणजे ह्याला बघा जेवणाचा वास नाही आला दुपारपासून, एवढं भारी जेवण होतं घरातलं, त्याचा वास नाही, पण आईस्क्रीमच्या वासाने घरात आला.
राहू दे, राहू दे. नाही नाही, तसं नका देऊ, थांबा. डिशमध्ये दे.
अच्छा, उसको भी आइसक्रीम पसंद है.
फिर
इसको आईस्क्रीम पसंद है, उसको आईस्क्रीम पसंद है.
त्याला ब्रँडेडच आईस्क्रीम लागते, तो असं किरकोळ खात नाही.
तसं पण आहे का?
क्वालिटी.
सो हा माझा बाणेरचा व्हेन्यू आहे. आतून काही असं आहे. आता बॅचेस चालू होतील. असा आतून काही असं आहे. ह्या टेबल इकडे जाईल, ते थोडंसं मागे सरकेल. इथं क्लास घेतो मी. मी जास्त माझ्या कामाविषयी नाही टाकत ब्लॉग्समध्ये किंवा नाही असं काही शेअर करत, पण एवढीच गोष्ट दाखवाय म्हणजे दाखवले बस. बाकी क्लासेस माझे भरपूर आहेत बाणेरमध्ये. कामाविषयी नाही बोलतो मी जास्त, ना शेअर करतो जास्त. मी जिकडे फिरतो बोंबरत फिरतो, म्हणजे असं जरा तोतला यामुळे झालं आहे की मला जिभेवर अल्सर झालं आहे जरा. अल्सर झाला नाही, अल्सर काय म्हणतात ते, जिभेवर खूप हिट आलं आहे, त्यामुळे बोलता येत नाही आहे मला, त्यामुळे असं झालं ना असं. आज थोडासा उशीर होईल. लय दुखायला लागलं बाई, लय अत्ती दुखायला लागले, अत्ती दुखायला लागले. चलो, let's go.
आद्याला पार्सल घेऊन जा.
तो येणार आहे संध्याकाळी.
मी तिकडे चाललो.
हेच त्याला संध्याकाळी
संध्याकाळी पण यायचं नाही, तो त्याचं चांगलं दुखतंय.
सर, मॅडमने केलेलं आहेत पोहे.
संध्याकाळी आद्याला हेच पोहे खायला.
पोहे पोहे
गाणं पण घेत असले मित्रांनो.
पोहे रंग दो लाल पिवळे असं ते.
पिवळे.
नमस्कार मित्रांनो, तर मी एक गाणं लिहिलं आहे, पोहे पोहे चांगले पोहे, पोहे पोहे चांगले पोहे.
अरे
गाणं आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, मला विसरू नका. तर गाणं आहे का पोहे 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 पिवळे पोहे, चांगले पोहे कधी मिळत नाही पोहे, चांगले पोहे कधी मिळत नाही पोहे, पोहे मिळतात रस्त्यावर घाणेरडे, पोहे मिळतात रस्त्यावर घाणेरडे, घरी मिळतात पोहे चांगले, घरी मिळतात पोहे चांगले, पोहेमध्ये नसतात कधी कांदे, पण घरी असतात मात्र कांदे, कांदे पोहे कांदे पोहे, खावा सगळे कांदे पोहे. Thank you.
ते मीम का ते?
आधी गाडीची अवस्था बघा. अरे मरतय मरतय. आता प्लेअर बघा, प्लेअर.
ए, चांगलं काय दाखवू नको मगाशी कसली भारी खेळत होतो मी.
त्याला खेळत नाही म्हणतात आबा, उडवून काय वाट लावली सगळ्या गाडीची.
आम्ही अंदाज घेते.
आय हो मरतय.
डाव्या हातात कंट्रोल्स आहेत, त्याच्यामुळे मला कळत नव्हतं. अवघड जात. तुझ्यापेक्षा तर चांगलंच खेळत असेल.
माझ्यापेक्षा चांगली खेळत एवढं तर आहे. Bye bye bye.
अरे सांगते का, डाव्या हातात कंट्रोल आहेत, त्याच्यामुळे मला उलटं वाटतंय ते.
बाई, अगं तो आतला माणूस असता का नाही, चार मर्डरच्या केसा पडल्या असत्या तुझ्यावर.
हे बघ.
बा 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 बा, स्पीड अँड रन. अगं रस्ता तरी बघ. अरे हो, अरे बा, भाई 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 भाई, आबा रस्ता.
कसली मज्जा येते, व्हायब्रेट होतंय.
अगं ते काहीतरी सांगतंय ते तरी ऐक, कुठं रस्ता हो घसाड. सो हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र, फॅमिली आणि फ्रेंड्स एकच झालं त्यांना पाठवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.